नमस्कार मित्रांनो, शेतकरी संघटनेच्या तंत्रज्ञान आणि कृषी विज्ञान आघाडीला मिळालेल्या यशाबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. गेले अनेक वर्ष मिलिंद दामले यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी संघटनेची तंत्रज्ञान आणि कृषी विज्ञान आघाडी काही गोष्टींचा पाठपुरावा करते आहे आणि त्याच्यामध्ये एक पाठपुरावा असा होता की आपण कीटकनाशकं फवारताना, तणनाशकं फवारताना जे पाणी वापरतो त्या पाण्याचा सामू म्हणजे PH किती असायला पाहिजे याच्याबद्दल शेतकऱ्यांना ज्ञान नसतं आणि कंपनी जे कीटकनाशकं विकते, जे तणनाशकं विकते त्याच्यावरती, त्या डब्यावरती, त्या पाकिटावरती कुठेही या कीटकनाशकासाठी किंवा तणनाशकासाठी किती सामू असलेलं पाणी पाहिजे, किती PHचं पाणी पाहिजे याच्याबद्दल काही उल्लेख नसतो. आणि आपण जर चुकीचं पाणी वापरलं तर पूर्ण खर्च आपला वाया जातो, पिकावरती जे काही परिणाम आपल्याला अपेक्षित असतात ते मिळत नाहीत, त्याच्यामुळे आपल्या पिकाचं नुकसानही होतं. तर शेतकऱ्यांना याच्याबद्दल जागृती व्हावी आणि कीटकनाशक तयार करणाऱ्या कंपन्यांनी त्यांच्या पाकिटावरती त्यांच्या कीटकनाशकासाठी किती सामू असलेलं पाणी पाहिजे, किती PH असलेलं पाणी वापरलं पाहिजे याच्याबद्दल स्पष्ट उल्लेख असावा असा आग्रह मिलिंद दामले यांचा होता. त्यांनी वर्ष दोन वर्षापासून याचा पाठपुरावा राज्य सरकार, केंद्र सरकारशी केला होता आणि त्याला यश मिळालं. मागच्या महिन्यात ऑगस्ट महिन्यामध्ये दिल्लीमध्ये एक रजिस्ट्रेशन कमिटीची मीटिंग झाली. या सगळ्या कीटकनाशक, तणनाशक तयार करणाऱ्या कंपन्यांचं वरती नियंत्रण ठेवणारी एक रजिस्ट्रेशन कमिटी असते आणि या कमिटीच्या मीटिंगमध्ये ही चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये असा निर्णय घेण्यात आला की यापुढे सर्व कीटकनाशक कंपन्यांनी आपापल्या डब्यांवरती, पाकिटांवरती कीटकनाशक ज्याच्यामध्ये दिलं जातं त्या पॅकिंगवरती हे कीटकनाशक फवारताना किती PH असलेलं पाणी वापरावं असा त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख त्या पाकिटावरती असा निर्णय झाला आणि हा निर्णय अत्यंत फायदेशीर आहे शेतकऱ्यांसाठी. आपला खर्च वाचेल, आपल्या पिकांवरती जे फवारणी केली त्याचा परिणाम आपल्याला दिसेल. तर परिणामकारक आपल्याला जर त्याच्या हे पाहिजे असेल तर आपल्याला योग्य PHचं पाणी वापरलं पाहिजे. साधारण आपल्याकडे जे पाणी वापरलं जातं ते अल्कधर्मीय असतं, अल्कलाईन असतं आणि ज्याची गरज असती फवारणीच्या याला हे ॲसिडिक पाणी लागतं किंवा आम्लधर्मीय पाणी लागतं. 7 pH असलेलं पाणी हे न्यूट्रल समजलं जातं. 7पेक्षा जास्त असेल तर ते अल्कधर्मीय किंवा अल्कलाईन मानलं जातं आणि त्याच्यापेक्षा कमी असेल तर त्याला ॲसिडिक किंवा आम्लधर्मीय मानलं जातं. फवारणीसाठी 4.5 ते 6.5 pH असलेलं पाणी वापरावं असा साधारण संकेत आहे. काही कीटकनाशकांना तणनाशकांसाठी ते वेगळं असू शकतं, परंतु सर्वसाधारणपणे 4.5 ते 6.5 या रेंजमध्ये pH पाण्याचं असावं. परंतु हे आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण जे पाणी उपलब्ध आहे ते वापरतो आणि त्याचा pH 7.5पेक्षा जास्त असतो, तर त्याचा जो परिणाम आपल्याला साधायला पाहिजे, त्या कीटकनाशकाचा जितका परिणाम आपल्याला मिळायला पाहिजे तो मिळत नाही आणि आपला खर्च वाया जातो आणि जे नुकसान होणार आहे ते होतंच. कीटकनाशकांवरती परिणाम न झाल्यामुळे आपल्या पिकाचं उत्पादन कमी येतं. तर याच्यातून बाहेर पडण्यासाठी मिलिंद दामले यांनी प्रयत्न केले. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची कामगिरी केली याच्यामध्ये डॉक्टर CD माई यांनी. डॉक्टर CD माई यांनी त्या कमिटीमध्ये सगळी टेक्निकल बाजू मांडली, शेतकऱ्यांचं हित मांडलं, देशाचं हित मांडलं आणि कंपन्यांवरती त्यांनी दबाव निर्माण केला. आणि हे सगळं साध्य होण्यासाठी त्यांना आधार मिळाला, जो सपोर्ट मिळाला तो आपले केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब, तत्कालीन खासदार नवनीत राणाजी, तत्कालीन खासदार भावना गवळीजी आणि आमदार मदन येरावर यांनी शेतकरी संघटनेच्या या मागणीला पाठिंबा दिला, त्याला सपोर्ट केला आणि या सर्व कीटकनाशकांच्या कंपन्यांना भाग पाडलं किंवा त्यांना आदेश दिलेले आहेत की आपल्या डबा पाकिटांवरती ज्याच्यामध्ये तुम्ही तणनाशक विकता किंवा तुम्ही कीटकनाशकं विकता, या सर्व पाकिटांवरती तुम्हाला त्या कीटकनाशकासाठी किंवा तणनाशकासाठी किती सामू असलेलं, किती pH असलेलं पाणी वापरावं असे स्पष्ट निर्देश करण्याचं त्यांनी हे दिलेलं आहे. आजकाल ग्लायफोसेट मोठ्या प्रमाणामध्ये वापरलं जातं. ग्लायफोसेटला 6.5च्या आत असलेला pHचं पाणी लागतं आणि ते आपण साधारण वापरत नाही. त्याच्यामुळं आपण म्हणतो की अलीकडं सगळे हेच बोगस निघाले, तणनाशकं बोगस निघाले, किती फवारलं तरी त्यांनी काय तण मरत नाही. कीटकनाशकं बोगस निघाले, कारण फवारलं तरी किडे मरत नाहीत, परंतु त्या बोगस असतीलही काही प्रमाणामध्ये. परंतु हा जो त्याच्यातला भाग आहे की आपण किती सामूचं पाणी वापरतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि योग्य सामूचं पाणी, योग्य PHचं पाणी फवारणीसाठी वापरावं असं अपेक्षा आहे. आणि या प्रयत्नामध्ये मिलिंद दामले, त्यांची आघाडी आणि डॉक्टर माई यांनी जे योगदान दिलं याच्याबद्दल शेतकऱ्यांच्या वतीने, शेतकरी संघटनेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. शेतकरी मित्रांना प्रश्न पडत असेल की माझ्या शेतातील पाण्याचा PH जर जास्त असेल तर तो बॅलन्स कसा करावा? तर याच्यासाठी बाजारामध्ये ॲसिडिफायर किंवा PH balancer किंवा बफर म्हणतात, ही उपलब्ध असतात आणि त्याचा वापर करून पाण्यामध्ये ते मिसळून व्यवस्थित त्याला कालवायचा आणि नंतर PH परत चेक करायचा. साध्या लिटमस पेपरनेसुद्धा तुम्ही PH check करू शकता. त्याच्यामुळे हे काय अवघड नाही. बाजारामध्ये मिळणाऱ्या PH balancer, ॲसिडिफायर किंवा बफरचा वापर करावा ही विनंती.